नमस्कार, स्वागत आहे आपलं N D career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करू आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, दत्तक वारसा योजनेअंतर्गत दत्तक घेतले जाणारे राज्यातील पहिले वारसा स्थळ डॅश डॅश हे आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, घारापुरी लेणी. दत्तक वारसा योजनेअंतर्गत आपल्या महाराष्ट्र राज्यामधील दत्तक घेतलं जाणारं पहिलं वारसा स्थळ कोणतं ठरलेलं आहे? तर घारापुरी लेणी किंवा यालाच आपण काय म्हणतो, एलिफंटा लेणी. हे कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई या ठिकाणी. आणि आपल्या भारतातील एकूण जे बेचाळीस वारसा स्थळे आहेत जागतिक वारसा स्थळे, तर त्यापैकी आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण पाच जागतिक वारसा स्थळे आहेत बघा. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामधील पहिलं जागतिक वारसा स्थळ ठरलेलं होतं अजिंठा आणि वेरूळ लेणी एकोणीसशे त्र्याऐंशी साली. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी साली घारापुरी लेणी ही जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये समावेश झालेला होता. आपल्या महाराष्ट्रातील तिसरं जागतिक वारसा स्थळ आहे सी एस एम टी, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई या ठिकाणचं. याला दोन हजार चारमध्ये जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं होतं. त्यानंतर चौथं वारसा स्थळ आहे आपल्या महाराष्ट्र राज्यामधील पश्चिम घाट, याला दोन हजार बारामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं होतं. आणि पाचवं जागतिक वारसा स्थळ आहे आपल्या महाराष्ट्र राज्यामधील Victorian Gothic and Art Deco वास्तुशिल्प मुंबई, याला दोन हजार अठरा साली समाविष्ट करण्यात आलेलं आहे. आपल्या भारतामध्ये एकूण किती जागतिक वारसा स्थळे आहेत? तर बेचाळीस, आणि त्यापैकी आपल्या महाराष्ट्रामध्ये पाच जागतिक वारसा स्थळे आहेत. प्रश्न क्रमांक दोन, राज्यात दरवर्षी डॅश डॅश हा दिवस लाडकी बहीण दिन साजरा करण्यात येणार आहे. उत्तर आहे सतरा ऑगस्ट. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये दरवर्षी सतरा ऑगस्ट हा जो दिवस आहे तर तो आता लाडकी बहीण दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधी सुरू करण्यात आली होती? अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी. प्रश्न क्रमांक तीन, पंधराव्या Indian Film Festival of Melbourne दोन हजार चोवीसमध्ये डायव्हर्सिटी इन सिनेमा हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक एक, रसिका दुग्गल. नुकतंच जो Indian Film Festival of Melbourne दोन हजार चोवीस पार पडलेला आहे तर यामध्ये डायव्हर्सिटी इन सिनेमा हा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? रसिका दुग्गल यांना मिळालेला आहे बघा. या Indian Film Festival of Melbourne दोन हजार चोवीसची ही पंधराव्या क्रमांकाची आवृत्ती होती आणि यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार चंदू चॅम्पियन या चित्रपटासाठी कार्तिक आर्यन यांना देण्यात आलेला आहे. तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार उल्लू झुक्कू या चित्रपटासाठी पार्वती थिरुवोथू यांना देण्यात आलेला आहे बघा. याच पंधराव्या इंडियन फिल्म फेस्टिवल ऑफ मेलबर्नमध्ये बेस्ट डायरेक्टरचा पुरस्कार जो आहे तर तो चंदू चॅम्पियन या चित्रपटासाठी कबीर खान यांना आणि महाराजा या चित्रपटासाठी नितिलन स्वामीनाथन यांना देण्यात आलेला आहे. पाहूयात प्रश्न क्रमांक चार, भारताच्या संरक्षण सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे?
उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, राजेश कुमार सिंह. आपल्या भारताच्या संरक्षण सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? राजेश कुमार सिंह यांची. यांच्या अगोदर आपले संरक्षण सचिव होते गिरीधर आरमाने. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये नुकतंच आपले नवीन कॅबिनेट सचिव बनलेले आहेत टी व्ही सोमनाथन. आपले परराष्ट्र सचिव कोण बनले आहेत आता? विक्रम मिस्त्री हे आपले पस्तीसाव्या क्रमांकाचे परराष्ट्र सचिव बनलेले आहेत. आणि नुकतंच नीती आयोगाचे उपसचिव बनलेले आहेत महेंद्र कुमार. प्रश्न क्रमांक पाच, संसदेच्या अंदाज समितीच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, डॉक्टर संजय जयस्वाल. संसदेच्या अंदाज समितीच्या अध्यक्षपदी नुकतंच कोणाची निवड करण्यात आलेली आहे? डॉक्टर संजय जयस्वाल यांची. आता ही जी संसदेची अंदाज समिती आहे तर या अंदाज समितीमध्ये एकूण तीन सदस्य असतात बघा. आणि हे तीन जे सदस्य आहेत तर ते लोकसभेमधूनच निवडले जातात. राज्यसभेमधून या संसदेच्या अंदाज समितीमध्ये सदस्य निवडले जात नाहीत. आणि यामध्ये या अंदाज समितीच्या अध्यक्षांची नियुक्ती ही लोकसभेच्या सभापतीमार्फत केली जाते. आणि अंदाज समितीमधील सर्व सदस्याचा कार्यकाल असतो एक वर्ष. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये जम्मू आणि काश्मीरचे नवीन डी जी पी बनलेले आहेत नलिन प्रभात. संयुक्त राष्ट्रामध्ये आपल्या भारताचे राजदूत आणि स्थायी प्रतिनिधी म्हणून नुकतंच हरीश पर्वतनेनी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे काँग्रेसच्या के सी वेणुगोपाल यांची. प्रश्न क्रमांक सहा, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारताच्या महिला ध्वजवाहक म्हणून डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे. उत्तर आहे भाग्यश्री जाधव. पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा जी आहे दोन हजार चोवीसची तरी अठ्ठावीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपल्या भारताच्या महिला ध्वजवाहक असणार आहेत आपल्या महाराष्ट्राच्या भाग्यश्री जाधव. भाग्यश्री जाधव जे आहेत ते आपल्या महाराष्ट्र राज्यातील नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्याचे आहेत बघा. आणि यांनाच या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारताच्या महिला ध्वजवाहक पदाचा मान मिळालेला आहे. यामध्ये आपल्या भारताचे पुरुष ध्वजवाहक असणार आहेत भालाफेकपटू सुमित अंतिल. ही जी पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा आहे दोन हजार चोवीसची तर यामध्ये आपल्या भारताचे एकूण चौऱ्याऐंशी खेळाडू सहभागी झालेले आहेत. या चौऱ्याऐंशीपैकी बत्तीस महिला खेळाडू आहेत. आणि हे जे चौऱ्याऐंशी खेळाडू आहेत तर ते या पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये बारा खेळ प्रकारामध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्या भारतीय पॅरा ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष आहेत सध्या देवेंद्र झाझरिया. आणि आपल्या भारतीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष कोण आहेत तर पी टी उषा. प्रश्न क्रमांक सात, Indian National Car Racing Championship दोन हजार चोवीसचे विजेतेपद जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, डायना पंडोल.
Indian National Car Racing Championship दोन हजार चोवीसचं विजेतेपद कोण पटकावलेलं आहे? आपल्या भारताच्या डायना पंडोल यांनी. आणि ही चॅम्पियनशिप जिंकणारी ती पहिली भारतीय महिला ठरलेली आहे. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये तेरा दिवसात तीनदा एव्हरेस्ट सर करणारी पहिली महिला ठरलेली आहे जगातील नेपाळच्या गिर्यारोहक पौर्णिमा श्रेष्ठ. भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट बनलेले आहेत अनामिका राजीव. आणि युकेच्या पहिल्या महिला अर्थमंत्री बनलेले आहेत नुकतंच रॅचेल रिव्हर्स. प्रश्न क्रमांक आठ, प्रो कबड्डी लीग लिलाव दोन हजार चोवीसमध्ये सर्वात महाग खेळाडू डॅश डॅश हा ठरला आहे. उत्तर आहे सचिन तन्वर. प्रो कबड्डी लीग लिलाव जो पार पडलेला आहे दोन हजार चोवीसचा, यामध्ये सर्वात महाग खेळाडू कोण ठरलेला आहे? सचिन तन्वर. सचिन तन्वर यांना तमिळ थलावयास या संघाने दोन पॉईंट पंधरा कोटी रुपयामध्ये खरेदी केलेला आहे. त्यानंतर याच प्रो कबड्डी लीग लिलाव दोन हजार चोवीसमध्ये दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात महाग खेळाडू ठरलेले आहेत इराणचे शादलोई चेहानेह यांना हरियाणा स्टीलर्स या संघाने दोन पॉईंट सात कोटी रुपयामध्ये खरेदी केलेलं आहे. याच लिलावामध्ये तिसऱ्या क्रमांकाचे सर्वात महाग खेळाडू ठरलेले आहेत पवन सेहरावत. पवन सेहरावत यांना तेलुगू टायगर्स या संघाने एक पॉईंट त्र्याहत्तर कोटी रुपयामध्ये खरेदी केलेलं आहे. त्यानंतर चौथ्या क्रमांकाचे सर्वात महाग खेळाडू ठरलेले आहेत गुमान सिंग यांना गुजरात जायंट्स या संघाने एक पॉईंट एकोणीस कोटी रुपयामध्ये खरेदी केलेला आहे. हा जो दोन हजार चोवीसचा प्रो कबड्डी लीग लिलाव पार पडलेला आहे तर यामध्ये एकूण आठ खेळाडू असे आहेत ज्यांना एक कोटी रुपयापेक्षा जास्त बोली म्हणजे जास्त किंमत देण्यात आलेली आहे. किती खेळाडू आहेत? आठ खेळाडू आहेत ज्यांना एक कोटी रुपयापेक्षा जास्त किंमत देण्यात आलेली आहे. प्रो कबड्डी सीझन जे पार पडलेलं होतं दहाव्या क्रमांकाचं तर त्याचं विजेतेपद पटकावलेलं होतं पुणेरी फलटण या संघाने आणि उपविजेत्यापदी म्हणजेच रनरअप राहिलेला होता हरियाणा स्टीलर्स. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक नऊ. देशातील पहिल्या डिजिटल कोर्टाचे उद्घाटन केरळमधील डॅश डॅश येथे करण्यात आले आहे. उत्तर आहे कोल्लम. आपल्या देशातील पहिल्या डिजिटल कोर्टाचं उद्घाटन केरळ राज्यामधील कोल्लम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बघा, या देशातील पहिल्या डिजिटल कोर्टाला नाव देण्यात आलेलं आहे twenty four by seven on court. देशातील पहिल्या डिजिटल कोर्टाचं नाव काय देण्यात आलेलं आहे? Twenty four by seven on court असं नाव देण्यात आलेलं आहे. आणि या न्यायालयाचं उद्घाटन केलेलं आहे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती बी आर गवई यांनी. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये आणि त्या अगोदर एक गोष्ट राहिली आणखी तुम्हाला सांगायची, आपल्या भारतातील पहिला संविधान साक्षर जिल्हा जो आहे तर तो केरळ राज्यामधील हा कोल्लमच ठरलेला होता. या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. आपल्या देशातील पहिला डिजिटल कोर्टाचं अनावरण कोण्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे? केरळमधील कोल्लम या ठिकाणी. आणि आपल्या भारतातील पहिला संविधान साक्षर जिल्हा जो आहे तर तो देखील हा कोल्लमच ठरलेला आहे. भारतातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा ठरलेला आहे केरळ राज्यामधील अर्नाकुलम हा जिल्हा. भारतातील पहिला संगणक साक्षर जिल्हा ठरलेला आहे केरळ राज्यामधील मल्लापुरम जिल्हा. आणि भारतातील पहिले संपूर्ण साक्षर गाव बनलेलं आहे केरळ राज्यामधील कोट्टायम हे गाव.
प्रश्न क्रमांक दहा, इस्रोने E O S zero eight या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केले आहे. याचे मिशन डायरेक्टर डॅश डॅश हे आहेत. कोण आहेत? Doctor S S Vinod. आपल्या इस्रोने नुकतंच एस एस एल व्ही या रॉकेटच्या मदतीने E O S zero eight या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केलेलं आहे आणि या मोहिमेचे डायरेक्टर कोण होते? Doctor S S Vinod. याचं प्रक्षेपण आंध्र प्रदेश राज्यातील श्रीहरिकोटा या ठिकाणच्या सतीश धवन अंतराळ केंद्रामधून करण्यात आलेलं आहे. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये इस्रोचे दहाव्या क्रमांकाचे अध्यक्ष आहेत सध्या डॉक्टर एस सोमनाथ. अग्नि क्षेपणास्त्राचे जनक म्हणून आपण ज्यांना ओळखतो डॉक्टर रामनारायण अग्रवाल यांचं नुकतंच निधन झालेलं आहे बघा. आणि चंद्रयान तीन या मोहिमेचे मिशन डायरेक्टर होते मोटमरी श्रीकांत. प्रश्न क्रमांक अकरा, विद्यार्थिनींना सॅनिटरी नॅपकिन खरेदी करण्यासाठी पैसे देणारे डॅश डॅश हे देशातील पहिले राज्य ठरले आहे. उत्तर आहे मध्य प्रदेश. विद्यार्थिनींना सॅनिटरी नॅपकिन खरेदी करण्यासाठी पैसे देणारे आपल्या देशातील पहिले राज्य कोणते ठरलेलं आहे? तर मध्य प्रदेश हे राज्य ठरलेलं आहे बघा. मध्य प्रदेश या राज्यामधील प्रत्येक विद्यार्थिनीच्या खात्यावरती एका वर्षासाठी तीनशे रुपये जमा करण्यात आलेले आहेत आणि इयत्ता सातवी ते बारावीपर्यंतच्या सुमारे एकोणीस लाख विद्यार्थिनींना हा लाभ देण्यात आलेला आहे. यामध्ये मध्य प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री आहेत सध्या डॉक्टर मोहन यादव. प्रश्न क्रमांक बारा, प्लास्टिक पिशवीवर बंदी घालणारा जगातील पहिला देश डॅश डॅश हा ठरला आहे. उत्तर आहे न्यूझीलंड. प्लास्टिक पिशवीवरती बंदी घालणारा जगातील पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर न्यूझीलंड हा ठरलेला आहे बघा. आणि धूम्रपानावर बंदी घालणारा जगातील पहिला देश देखील हा न्यूझीलंडच ठरलेला होता. आपल्या भारतामध्ये पहिल्यांदा प्लास्टिकवरती बंदी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली घालण्यात आली होती आणि प्लास्टिकवरती बंदी घालणारा आपल्या भारतातील पहिल्या क्रमांकाचं राज्य ठरलेलं होतं सिक्कीम. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये प्लास्टिकवरती बंदी घालण्यात आलेली होती दोन हजार अठरा साली. आता आपण जे ऑप्शनमध्ये देश दिलेले आहेत तर त्यामध्ये इंस्टाग्रामवरती नुकतंच तुर्की या देशाने बंदी घातलेली आहे बघा. त्यानंतर वैयक्तिक सिगारेटवर आरोग्यविषयक चेतावणी देणारा जगातील पहिला देश ठरलेला होता कॅनडा हा देश. आणि इराक या देशाच्या संसदेने नुकतंच समलैंगिक संबंधांना गुन्हेगार ठरवणारं विधेयक पारित केलेलं आहे. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीच आजचा प्रश्न. भारत के पचहत्तर महान क्रांतिकारी हे पुस्तक डॅश डॅश यांनी लिहिले आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत मग त्यामध्ये महत्त्वाची पोलीस भरती असेल, महानगरपालिका भरती असेल किंवा न्यायालयीन भरती असेल तर इत्यादी सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि जी केचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत नियमित पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती समजली असेल, आवडली असेल तर आपल्या या चॅनलला, आपल्या या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर करंट अफेअर्स आणि जी केच्या महत्त्वाच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.